धाराशिवमध्ये निर्भया बनो सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असिस सरोदे यांनी शिंदे गटावर गंभीर आरोप केले. शिंदेचे आमदार गुवाहाटीमध्ये गेले होते तेव्हा दोन आमदारांनी मारहाण करण्यात आली असा आरोप सरोदेंनी लावला. तसेच गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एअर होस्टेसचा विनयभंग करण्यात आल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी त्यांनी केला आहे.
गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली? एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी दिले? हा बीजेपीद्वारे जो घोडा बाजार झालेला आहे, शिवसेना फुट असताना एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला. मी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणून सांगतो आहे, जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. आठ किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं आणि त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे, शोधावा त्यांनी. गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून, त्यांच्याशी त्याचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता, जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी दिले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसले असले तरी पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही. सतत या प्रश्नाची आपण या दोन प्रश्नांची जर आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर आज ज्या खुर्च्यांवर हे बसले त्या खुर्च्या आल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला ईडीचा वापर यांनी सतत सातत्य.